नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल ओ अकॅडमी या ऑनलाईन ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आलेल्या न्यू अपडेटनुसार बऱ्याच दिवसापासून विद्या जे विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले होते महिला व बाल विकास परीक्षेकरिता, यांच्याकरिता एक गुड न्यूज आलेली आहे. परीक्षेची तारीख जाहीर झालेली आहे. जे मेसेज अपडेट आलेला आहे त्याविषयी आपण डिटेलमध्ये माहिती सांगणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे, कारण इथून पुढचे जे क्लासेस आहेत तुम्हाला ते फ्रीमध्ये पाहायला मिळणार आहेत. याकरिता अपडेट आलेला आहे ते पाहण्यापूर्वी अकॅडमीमध्ये फास्टॅग रिव्हिजन बॅच, महिला व बाल विकास भरती, संरक्षण अधिकारी, परीक्षिका अधिकारी त्याकरिता, त्यासोबतच अंगणवाडी सुपरवायझर करिता, समाज कल्याण भरती करिता, त्यासोबतच आदिवासी विकास बॅच, या सर्व बॅचेस तुम्हाला फास्टॅग रिव्हिजन बॅच स्वरूपामध्ये उपलब्ध होणार आहेत. सर्व विषयासहित असणार आहेत. या बॅचचे जे वैशिष्ट्य आहे त्यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, त्यासोबतच सर्व विषयाचे recorded lecture, test series, e book notes मोफत स्वरूपामध्ये, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे. डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास आणि लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. या बॅचची फी आहे, कोणतीही तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर पाचशे पंचावन्न रुपयामध्ये तुम्हाला वन मंथ व्हॅलिडिटी देण्यात येणार आहे. याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करणे गरजेचं आहे. ओके, अजून जे अपडेट आलेले आहे त्याविषयी आपण डिटेलमध्ये सांगूया. जे मेसेज येत आहेत विद्यार्थ्यांना त्यामध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे. बघा, एकदा रीड करूया आपण. Dear candidate, hall ticket will be available for women and child welfare department. जी जाहिरात प्रसिद्ध झाली होती एक्झाम ऑन सेकंड फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, म्हणजे उद्या तुम्हाला आफ्टर फाईव्ह पी एम, उद्या दुपार उद्या संध्याकाळी पाच वाजल्यानंतर हॉल तिकीट तुम्हाला उपलब्ध होणार आहेत महिला आणि बाल विकास जाहिरातीचे परीक्षेचे. Please visit official website of Women and Child Welfare Department for downloading the hall ticket. Download करण्याकरिता तुमचं ऍडमिट कार्ड, तुमचं हॉल तिकीट तुम्हाला वेबसाईटला भेट देणे गरजेचं आहे. आपण लिंक पण जे Telegram चॅनल आहे डबल ओ अकॅडमीचं त्यावरती उपलब्ध करून देणार आहोत. त्यानंतर पुढे दिलेलं आहे, you will receive email in spam or inbox and S M S notification regarding download of hall tickets. Regard W C D departments, Women and Child Development Department, महिला आणि बाल विकास विभाग यांच्या अंतर्गत हा मेसेज प्रत्येक विद्यार्थ्यांना, म्हणजे ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांच्या त्यांच्या टेक्स्ट मेसेज येत आहे. याची अपडेट आपण दिलेली आहे. म्हणजे तुमची परीक्षा येणाऱ्या आठ ते दहा दिवसामध्ये होणार आहे. ओके, ही न्यू अपडेट आहे आणि ऑथेंटिक इन्फॉर्मेशन आहे. ओके, आपल्याला जर मेसेज आला नसेल तर थोड्या वेळाने येईल किंवा तुमचा डायरेक्ट तुमचा हॉल तिकीट उपलब्ध होणार आहे. तुम्ही फॉर्म भरल्यानंतर तुमचा जो पासवर्ड, लॉग इन आयडी टाकला असेल ते बघून घ्यायचा एक वेळेस, कारण तुम्हाला हॉल तिकीट त्याशिवाय ओपन करता येणार नाही किंवा कोणता मोबाईल नंबर ऍड केलेला आहे त्यावरती ओटीपी येणार आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी हॉल तिकीट हे कलर प्रिंट मध्ये काढून घ्यायचे आहे. कंजूसपणा अजिबात करायचा नाहीये. दहा रुपयामध्ये तुम्ही कलर प्रिंट, कारण एक्झामच्या अगोदर प्रॉब्लेम यायला नको. त्यानंतर आहे अकॅडमीमध्ये बघा फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच, महिला व बाल विकास भरती ज्याचे आता नुकतेच हॉल तिकीट आलेले आहेत त्यांच्याकरिता या बॅचचा नक्कीच फायदा होणार आहे. त्यासोबत अंगणवाडी सुपरवायझर, समाज कल्याण बॅच आहे, आदिवासी विकास बॅच स्पेशल ऑफर आहे. फक्त पाचशे पंचावन्न रुपयामध्ये तुम्हाला सर्व विषय रिवाइज स्वरूपामध्ये शिकवले जाणार आहेत. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच अवेलेबल असणार आहे सर्व विषयासहित पाचशे पंचावन्न रुपयामध्ये वन मंथ व्हॅलिडिटी. ओके, यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर बघायला मिळणार आहेत. त्यासोबत टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स पण उपलब्ध होणार आहेत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो नंबर दिलेला आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर तुम्हाला कॉल करायचा आहे, कॉन्टॅक्ट आपल्याला करायचा आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला देण्यात येणार आहे. त्यासोबत आपल्याला व्हिडिओ आवडला असेल, जी नवीन अपडेट दिलेली आहे, त्यासोबत आपले जे क्लास आहे, तुम्ही जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. तुम्हाला सर्व क्लासेस किंवा नवीन अपडेट असेल त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती मिळत जाईल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, तसेच आपण नवीन असेल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे. पुन्हा भेटूया नेक्स्ट अपडेट व्हिडिओमध्ये.